प्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. मी उषा, उषा फॅशनमध्ये आणखीन एका व्हिडिओमध्ये सर्व मैत्रिणींचं स्वागत करीत आहे. तर मैत्रिणींनो, बऱ्याच मैत्रिणींचा मला कमेंटद्वारे प्रश्न येत होता की आम्हाला स्टँड कॉलर ब्लाऊजचं कटिंग दाखवा म्हणून. जो मी विअर केलेला ब्लाऊज आहे त्याच ब्लाऊजची तुम्हाला कटिंग दाखवणार आहे. तर इथे पाहू शकतात, हा पेपर मी कट करून घेतलेला आहे स्टँड कॉलरचा. हा जो ब्लाऊज आहे तो आपण कट करून घेतलेला आहे. तर याची मापे कशी टाकायची आहेत, काय करायचं आहे, किती सा कुठले कुठले मापे घ्यायचे आहेत ते तुम्हाला सविस्तर. बाकीचं आपलं उंची छाती हे सेम येणार आहे, फक्त तुम्हाला शोल्डरची उंची घ्यायची आहे तुमच्या बॉडीवरून. तुमच्या बॉडीवरून शोल्डर घ्यायचं आहे तुम्हाला, तयार शोल्डर जितकं आहे तुमचं तितकं घ्यायचं आहे. तर इथे माझं पंधरा भरत आहे, शोल्डर किती भरत आहे माझं पंधरा. तर पंधराचं निम्म केल्याच्या नंतर साडेसातचं पूर्ण शोल्डर येणार आहे तुमचं, निम्म करायचं आहे, पूर्ण शोल्डरचं निम्म करायचं आहे आपल्याला, साडेसात येत आहे. तसंच आपल्याला शोल्डर साडेसात टाकायचा आहे, मोंढाही साडेसात टाकायचा आहे, त्याच्यामध्ये अर्धा इंच मायनस करायचा आहे. कशा पद्धतीने मायनस करायचा आहे ते तुम्हाला व्यवस्थित अशी सर्व काही माहिती तुम्हाला देणार आहे. चला तर मैत्रिणींनो, व्हिडिओला सुरुवात करू. तर इथे पाहू शकतात, हा आपण पेपर घेतलेला आहे. तर याच्यावर आपण पाठीमागलचा आणि पुढचा जो भाग आहे तो टाकून घेणार आहे. तर आपण अगोदर काय करणार आहेत, उंची जी आहे ती घेणार आहे. तर तयार उंची तुम्हाला जितकी पाहिजे तितकी घ्यायची आहे. चौदा पाहिजे असेल किंवा साडेतेरा पाहिजे असेल, जी काही आहे तुमची ती तुम्ही घ्यायची आहे. तर इथे मी पूर्ण उंची जी आहे ती ती घेणार आहे. मी इथे चौदा, तयार चौदा, एक इंच एक्स्ट्रा घेणार आहे. तर आपण पंधराची उंची घेतलेली आहे. त्यानंतर शोल्डर आपण किती घेतलेलं होतं, पंधरा प्लस त्याचा अर्धा इंच मायनस केलं तर आपल्याला ही साडेसातचा पूर्ण शोल्डर घ्यायचा आहे आणि गळा रुंदी आहे तीन घ्यायची आहे. आणि हे जे शोल्डर आहे आपलं साडेसात घेतलेलं आहे आपण, तेच आपल्याला अगोदर टाकून घ्यायचं आहे. साडेसात अगोदर साडेसात टाकून घ्यायचं आहे, त्याच्यानंतर आपल्याला अर्धा इंच मायनस करायचं आहे. आता छातीचा चौथा भाग किती आहे आपला, दहा, म्हणजे आठ प्लस दहा म्हणजे छातीचा चौथा भाग किती आलेला आहे आपला, आठ. इथं आलेला आहे आठ, आठ प्लस दोन इंच बरोबर दहा. आता इथे तुम्हाला काय करायचं आहे, साडेसात आहे, साडेसातवर तुम्ही असा हा बॉक्स तयार करायचा आहे. हा बॉक्स तयार झालेला आहे आपला. हा बॉक्स तयार झाल्याच्या नंतर आपल्याला काय करायचं आहे, हा जो शोल्डर आहे या शोल्डरच्या साईडने अर्धा इंच क्रॉसमध्ये अशा रीतीने आपल्याला मोंड्याच्या साईडने क्रॉसमध्ये घ्यायचं आहे. आपण कुठल्या साईडने घेतलेला आहे, मोंड्याच्या साईडने. अगोदर आपण कटोरीच्या वेळेस काय करतात, आपण गळ्याच्या साईडने क्रॉसमध्ये घेत असतात, पण आपण याला काय केलेलं आहे, मोंड्याच्या साईडने. आणि अर्धा इंच मायनस केलं की आपलं हे किती राहिलं, सात, बरोबर सात आलेलं आहे. आता जितकी उंची टाकलेली आहे आपण पंधरा उंची टाकलेली आहे, या साईडनेही आपण पंधरावर एक मार्किंग करून घेणार आहे. म्हणजे आपली ही उंची पाठीमागलची आणि पुढची जी आहे ती सेम होणार आहे. तर आपण पाठीमागलचा आणि पुढचा सोबतच मापे जे आहेत ती टाकून घेतलेली आहेत. हे पहा अशा पद्धतीने. त्यानंतर कमरेच्या साईडने आपल्याला काय करायचं आहे, साडेनऊ वर मार्किंग करायचं आहे. म्हणजे अर्धा इंच आपण नेहमीप्रमाणे मायनस करून टाकत असतात. कटोरी ब्लाऊज, प्रिन्स टक या ब्लाऊजमध्ये आपण कमरेच्या साईडने अर्धा इंच मायनस करत असतात. तसंच आता आपण मोंडा खोली घेणार आहेत सव्वा एक. किती घेणार आहे, सव्वा एक. आणि पुढच्या मोंड्याची खोली घेणार आहे पावणे एक. पण आता काय करायचं आहे, इथेही खूप लक्ष देऊन पाहायचं आहे. आता इथे आपण पुढचा जो भाग आहे तो आपल्याला अर्धा इंच आतमध्ये घ्यायचा आहे. मोंड्याचा जो भाग आहे तो अर्धा इंच आपल्याला आतमध्ये घ्यायचा आहे. हे पहा, अर्धा इंच आपण आतमध्ये घेतला आणि इथून आपल्याला पावणे एक वर मार्किंग करायचं आहे. आणि पाठीमागलची किती आहे आपली, सव्वा एक. हे झालं आपलं सव्वा एक. आता आपण अगोदर इथून घेतलं तर इथं आलेला आहे, हा पॉइंट आपल्याला घ्यायचा नाही, आपल्याला इथून घ्यायचा आहे. अर्धा इंच आतमध्ये घेतलं, इथून घ्यायचं आहे पावणे एक आणि सव्वा एक. आणि हा आपल्याला मोंड्याचा आकार जो आहे तो हे पहा अशा पद्धतीने देऊन घेतलेला आहे. आता आपल्याला पाठीमागील गळा खोली आपल्याला जास्त घ्यायची नाही, फक्त पुढचा आपल्याला घ्यायचा आहे गळा उंची. तर मी इथे घेणार आहे साडेसहा, साडेसहा इथूनही घ्यायचं आहे आपल्याला तीन आणि पूर्ण इथंही घ्यायचं आहे आपल्याला साडेसहा. त्यानंतर क्रॉस पट्टी घ्यायची आहे आपल्याला, सॉरी क्रॉस पट्टी नाही, आपल्याला पुढचा टक्स पॉइंट जो आहे तो घ्यायचा आहे साडेतीन आणि इथून घ्यायचा आहे दीड. प्रिन्स कटला आपल्याला या पद्धतीने घ्यायचा आहे. आता उभा टक्स घ्यायचा आहे आपल्याला चार, चार घेतला आणि आता इथून एक इंच वरती घ्यायचा आहे आपल्याला, किती घ्यायचं आहे एक इंच. परफेक्ट आपलं झालेलं आहे. हा पॉइंट आपल्याला इथे मिळवायचा आहे, हे पहा मिळवलेला आहे. आणि इथून आपल्याला असा कटोरीचा जो प्रिन्स कटचा जो भाग आहे तो अशा रीतीने देऊन घ्यायचा आहे. हे पहा अशा पद्धतीने आपण हा देऊन घेतलेला आहे. आणि पुढचाही आपण गोल गळा जो आहे तो व्यवस्थित असा आखून घेतलेला आहे. आता त्यानंतर आता काय करायचं आहे आपल्याला, हा जो दीड इंच गेलेला आहे आपला तो आपल्याला नेहमीप्रमाणे कट प्रिन्स कटला जसं आपण पुढे वाढून घेतात तसंच आपल्याला यालाही वाढून घ्यायचं आहे. इथला टक्स पॉइंट आपला किती आहे हे पहा, हे अर्धा इंच आणि शिलाईसाठी अर्धा इंच, तर हे परफेक्ट आपलं झालेलं आहे. इथे कमी जास्त कुठेच करायची गरज लागणार नाही. आता हे जे पार्ट आहेत आपण कट करून घेणार आहेत, तर कट करताना आपल्याला हा भाग कट करायचा आहे. त्यानंतर आपल्याला पाठीचा भाग वेगळा काढायचा आहे, पुढचा भाग जो आहे तो वेगळा काढायचा आहे.
तर हे पहा, हे सेपरेट आपण साईडला काढून ठेवणार आहे आणि पुढचा पाठीमागलचा गळा उंची जी आहे ती आपल्याला घ्यायची आहे अर्धा इंच आणि रुंदी आपल्याला सेम तीन इंचाचा जो आहे तोच घ्यायचा आहे आणि व्यवस्थित असा थोडासा नॉर्मल आपल्याला आकार जो आहे तो देऊन घ्यायचा आहे. हे पहा झालेला आहे. आता आपण हे पुढचा जो भाग आहे तो कट करायचा आहे. त्यानंतर आपल्याला मोंडाही कट करून घ्यायचा आहे. तर अशा पद्धतीने आपण स्टँड कॉलरचं हे जे पार्ट आहेत ती कट केलेले आहेत, पाठीमागलचा आणि पुढचा. आता याच्यात आपल्याला बाहीची लांबी तुमच्यावर डिपेंड राहणार आहे की बाही कशा पद्धतीने कट करायची आहे. तर आता इथे बाहीची लांबी आपण नऊ इंच घेऊ आणि एक इंच आपल्याला शिलाईसाठी म्हणजे दहाची लांबी घेऊ. नेहमीप्रमाणे आपण जशी बाही कटिंग करतात त्याच पद्धतीने छातीचा चौथा भाग आहे आपला बत्तीस साईजला आठ, अर्धा इंच एक्स्ट्रा घ्यायचा आहे आपल्याला. तसंच या साईडनेही आपल्याला दहावर एक मार्किंग करायचं आहे आणि याच्यावरून तुम्ही लांबीही घेऊ शकता, दहाच्या ऐवजी तुम्ही जास्तही घेऊ शकता. तर हा बॉक्स तयार केलेला आहे आणि इथे घ्यायचा आहे आपल्याला तीन इंच, साडेआठचा मध्य काढायचा आहे सव्वा चार, इथूनही आपल्याला घ्यायचा आहे तीन आणि इथून आपल्याला शिलाईसाठी दोन इंच एक्स्ट्रा मार्जिन. त्यानंतर फिटिंगसाठी दंड फिटिंग घ्यायचं आहे साडेचार आणि साडेचारच्या ऐवजी तुम्ही स पावणे पाच घ्यायचा, पाच घ्यायचा, जितका तुम्हाला घ्यायचा आहे तितका तुम्ही घेऊ शकता, तुमच्यावर डिपेंड आहे. तर इथे मी साडेचार प्लस दोन इंच या पद्धतीने घेतलेला आहे आणि इथून आपल्याला क्रॉसमध्ये अशी लाईन घ्यायची आहे आणि ही लाईन आपल्याला इथे क्रॉसमध्ये अशी घ्यायची आहे. आता हा जो पार्ट आहे तर आता इथून तुम्ही पाहू शकता या पद्धतीने जर क्रॉसमध्ये तुम्ही लाइनिंग केली तर पाहू शकतात अशा पद्धतीने. तर क्रॉसमध्ये लाइनिंग केली, इथून आपल्याला ही शिलाई मार्जिनसाठी राहिले. आता इथून न करता आपण इथून हा जो भाग आहे तो करून घ्यायचा आहे आपल्याला. म्हणजे पाठीमागलचे आणि पुढचा कशा पद्धतीने तुम्ही कट करून घेऊ शकता फिश आकार. तर याचे तीन भाग करायचे आहेत आपल्याला. तर आता हा जो आहे तो पाठीमागलचा आकार आहे आणि हा जो आहे तो पुढचा आकार आहे. तर पाहू शकता हा आता आपण कट करून घेणार आहे. तर पुढचा जो आहे तो कट करून घेऊ. तर हे पहा अशा पद्धतीने आपला हा बाहीची कटिंग झालेली आहे. तर हे साईडला ठेवून देऊ. तर मैत्रिणींनो, अशा पद्धतीने खूप साऱ्या जणींना स्टँड कॉलर ब्लाऊजची कटिंग जी आहे ती शिकायची इच्छा होती. तर तुम्हाला अशी मराठीमध्ये सविस्तर माहिती दिलेली आहे. तर आवडली असली तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि काही ब्लाऊजबद्दलचे प्रश्न असतील तर ते कमेंटद्वारे विचारू शकतात. चला तर मैत्रिणींनो, भेटूत पुढील व्हिडिओमध्ये उद्याच्याच. तोपर्यंत काळजी घ्या. बाय. याच ब्लाऊजवरून आपण हा जो पेपर पॅटर्न कट केलेला आहे याच्यावरून आपण ब्लाऊज कटिंग स्टिचिंग पाहणार आहे. पार्ट वनमध्ये तुम्हाला कटिंग दाखवलेले आहे आणि पार्ट टूमध्ये तुम्हाला ब्लाऊज पीसची कटिंग करायची आहे.